धुळे शहरात घंटागाडी व ट्रॅक्टर कर्मचारी चार दिवसांपासून संपावर गेल्याने धुळे शहरातील कचरा उचलला जात नसल्याने त्या भागात तो कचरा तसाच पडलेला आहे. त्या घाणीमुळे दुर्गंधी पसरत आहे. डेंग्यू, मलेरियासारखी रोगराई उद्भवू शकते. तसेच ट्रॅक्टर बंद असल्याने गटारी साफ होत नाहीत. त्यामुळे गटारी तुंबून भरल्यामुळे ते पाणी बाहेर रस्त्यावर येत असून लोकांच्या दारात येत आहे. तेच पाय घरात जात असून घरातील लहान मुलं व नागरिक आजारी पडण्याची शक्यता आहे. तरी त्यामुळे डेंग्यू, मलेरियासारखे रोगराई उद्भवू शकते व जीवितहानी होऊ शकते. त्यासाठी संबंधितांना नोटीस बजावून व त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी व लवकरात लवकर घंटागाडी व ट्रॅक्टर सुरू करण्यात यावे. सुरू न केल्यास सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ता, नागरिक तीव्र आंदोलन घडवून आणतील, असा इशारा समाजवादी पार्टीतर्फे आयुक्त धुळेनगर महापालिका यांना देण्यात आला आहे. या निवेदनावर अमीन पटेल, मुख्तार मंसुरी, अफसर पठाण, लल्लू शेठ, इस्मू मुल्ला, गुलाम कुरेशी, शकील हवाईजहाज, आसिफ अन्सारी आदींच्या सह्या आहेत.